म्हणणे आहे. सर्वप्रथम आयोजकांचे आभार मानू इच्छिते की त्यांनी मला आज इथे माझे मत मांडण्याची संधी दिली आणि मंचावरील उपस्थित मान्यवर, इथे सर्व उपस्थित श्रोते, नमस्कार. मी गार्गी संतोष बस्तापुरे, दयानंद विधी महाविद्यालय लातूर येथील विद्यार्थिनी उभी आहे तुम्हा सर्वांसमोर राष्ट्रीय शिक्षण धोरण आणि मराठवाड्यातील विधी शाखेच्या अनुषंगाने असलेली शिक्षणाची उच्च शिक्षणाची दिशा यावरती माझे मत मांडण्यासाठी. मित्रांनो, आगीतून फुफाट्यात हा शब्दप्रयोग आपण केवळ ऐकला असेल, परंतु आज तुम्ही सर्व माझ्याकडे पाहून तो प्रत्यक्षात साक्षही त्याला देत आहात तुम्ही पाहण्याचे. कारण स्पर्धक म्हणून बोलले आणि आज इथे तुम्हा सर्वांसमोर परिसंवादामध्ये चर्चक म्हणून आणि माझे मत मांडण्यासाठी एक विद्यार्थी म्हणून बोलणे याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तरी सुद्धा माझे या विधी शाखेला झालेला बदल मी माझ्या मताप्रमाणे तुम्हा सर्वांसमोर पुरेपूरपणे मांडून मांडण्याचा प्रयत्न इथे करते. मित्रांनो, आज तुम्ही आणि आम्ही सर्व.